जर तुम्हाला entrepreneur बनायचं असेल तर तुमचा लॉंग टर्मचा प्लॅन असला पाहिजे, शॉर्ट टर्मचा नको. कारण की तुमचा लॉंग टर्म जर प्लॅन असेल तर तुम्ही मोठा बिझनेस करू शकता आणि बिझनेस करता करताच आपण एक entrepreneur, सोलो entrepreneur बनायचं आहे आपल्याला, त्याच्यासाठी लॉंग टर्मचा प्लॅन बनवा. सेकंड, लीडरशिप तुमच्यामध्ये असली पाहिजे. त्याच्यानंतर सोशल स्किल्स तुम्हाला येत असल्या पाहिजेत. त्याच्यानंतर पब्लिक स्पीकिंग, पब्लिक स्पीकिंग तुमच्यामध्ये तो कॉन्फिडन्स असला पाहिजे. त्याच्यानंतर सेल्स, सेल्स काय आहे हे शिकून घ्या. त्याच्यानंतर कॅल्क्युलेटिंग रिस्क, तुमच्या रिस्क कोणकोणत्या आहेत त्याचा फाइंड आउट करा. त्याच्यानंतर पॉझिटिव्ह थिंकिंग, तुमचं नेहमी पॉझिटिव्ह माइंडसेट असला पाहिजे, जो की entrepreneur सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि तो त्याला एका एमपर्यंत नेण्यासाठी फक्त तो पॉझिटिव्ह थिंकिंग, पॉझिटिव्ह माइंडसेटच एकच काम करतो. त्याच्यानंतर मार्केटिंग शिका, ह्युमन फिजिओलॉजी शिका. त्याच्यानंतर सेल्फ रिफ्लेक्शन्स, दॅन त्याच्यानंतर क्रिएटिंग अ सिस्टीम, तुमची एक सिस्टीम बनवा, तो सिस्टीमनुसारच तुम्हाला काम करायचं आहे. त्याचनंतर प्रेझेंटिंग, तुम्हाला प्रेझेंटेशनच्या स्किल्स यायला पाहिजेत, प्रेझेंटेशन कसं बनवायचं हे शिका. त्याच्यानंतर बिझनेस मॅनेजमेंट, बिझनेस मॅनेजमेंटचा कोर्स असतो, तो कोर्स तुम्ही करू शकता, नाही केला तरी चालेल, पण बिझनेस मॅनेजमेंटचा कोर्सही त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर मायक्रो इकॉनॉमिक्स, तुम्हाला इकॉनॉमिक्सबद्दल माहिती असली पाहिजे. त्याच्यानंतर इंडस्ट्री स्पेसिफिक स्किल्स, ज्या काही तुमच्या इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला रिक्वायर्ड स्किल्स आहेत त्या तुमच्यामध्ये असल्या पाहिजेत. आणि या सगळ्या गोष्टी एक entrepreneur सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. सो या ज्या गोष्टी आहेत या तुम्ही आजपासूनच फॉलो करायला चालू करा आणि ज्या गोष्टी येत नाहीत त्या शिकायला सुरुवात करा. सो I मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा आणि याच्यामधनं एक पर्सेंट, फक्त एक पर्सेंट म्हणतो, फक्त एक पर्सेंट जरी हेल्प झाली असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. Thank you so much guys, thanks for watching, thank you.